हम्म?
विकास कामं काय काय आहे? कोणी केले?
आमदारने भरपूर कमा रोड केले, बाकीचे सगळं काही का म्हणजे भरपूर विकास झाला.
काय काय केले रस्ते, पाणी? हा. बरं, आता कोण आहे उमेदवार तुमच्याकडे चर्चेतला सर्वात जास्त?
बाबासाहेब जगताप आणि कांताबाई बारशे.
परिषदचं काय आता पंकज भाऊचे आहे कामं, बाबासाहेब जगतापचे तर काही कामं नाहीच आहे.
काय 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 काम आहे डोंबरे?
पंकज भाऊन आता रस्ता केलेला आहे, हो कापूस वाडगाव वीरगाव रस्ता झालेला आहे.
हा.
परत अं, मशीनभूमीची कामं झालेली आहे.
हा.
परत पॉवर ब्लॉक बसवलेले आहे. भरपूर कामं आहे.
काय काय समस्या आहे तुमच्याकडे?
काही समस्या काही भरपूर कामं झाली, रोड, रस्ते, ग्रामपंचायत ऑफिस झालं,
विकास कामं काय काय झालेले? हा. हा. कोणी केले काम?
शेड हा सर ना.
बर.
बोरनारे सर.
आता कोण आहे चर्चेतला उमेदवार जिल्हा परिषद?
बोरनारे, बाबासाहेब जगताप आणि ताराबाई काशीनाथ बारसे.
हा.
धनुष्यबाण.
धनुष्यबाणच देणार.
ओनली वन, शंभर टक्के.
काय काम आता ते हे रस्ता तसाच अजून कापूसवाडा रस्ता हम्म?
हा.
जो वादाचा रस्ता आहे ते प्रशासक आणून त्यांचा आमदार आहे तर ती आणून आणि करीना ते रस्ता सुद्धा. हम्म? त्यांचं जर सगळं आहे ना तर मग त्याने त्या हिशोबाने तो रस्ता करायचा ना, नकाशा बघून सगळं.
सत्ताधारी असून बी काय कामं होऊ राहिली?
सत्ताधारी असून, आमदार असून, प्रतिनिधित्व असून, सगळं असून ते रस्ता का करीना मग?
विकास कामं भरपूर आहे. ग्रामपंचायत कार्यालय आहे, रस्ते, आड्या अडचणी निम्म्या रात्री फोन केला आमदार साहेब फोन उचले त्या, बाबासाहेब पाटील फोन उचले त्या. पाण्याचं पाटात पाण्याचा निर्णय असला आपण कधी बी जर गेट ओपन नसलो त्यांना फोन करा, पाण्याचे दवाखान्याचं काम असो कधी अर्ध्या रात्री फोन करा, चोवीस घंटे कधी फोन उचले त्या.
आणि बाबासाहेब जगताप काय ते आले तर पुन्हा य- म, निवडून आले तर पुन्हा आम्हाला काय त्यांचा रामराम नाही श्यामश्याम नाही. सगळे मस्की रस्त्याला पूर्ण गड्डे पडलेले आहे. इकडे वांजरगाव रस्ता खराब झालेला आहे. कुठंच काही मदतीचा विषय नाही. त्यांचा स्वतः आम्ही प्रचार केलेला आहे.
तुमच्याकडे जिल्हा परिषदची?
जिल्हा परिषद सध्या पंकज भाऊ युवा नेतृत्व चांगलं आहे, त्यांनाच जास्त कौल जनतेचा दिसतोय.
आणि पंचायत समितीला?
आणि पंचायत समितीला आता काय, मागच्या वेळेस बारशे बापू होते, त्यांनी सुद्धा चांगली कामं केली होती. यावेळेस सुद्धा त्यांनाच अं, मतदानाचा कौल दिसतोय.
असं हा.
जिल्हा परिषद.
आणि प्रभाकर बापूचं पण आमच्यासाठी खूप मोठं योगदान आहे, गावासाठी खूप सहकार्य आहे. ते ज्यावेळेस सभापती होते त्यावेळेस पंचायत समितीमधून लोकांना विहिरी भेटल्या, लोकांना गा- गाईचे गोठे पण भेटले आणि त्यांचं गोरगरिबासाठी गावामध्ये आणि रस्त्यांचं पण भरपूर योगदान असतं.
ओके.
प्रभाकर बापूचं खूप सहकार्य असतं गावासाठी आणि त्यांनी स्वतः शाळेसाठी दोन एकर जमीन पण दिलेली आहे.
समस्या तर लागेल तेवढ्या शेतकऱ्याच्या.
हा.
जे अतिवृष्टीचा पाऊस झाला त्याच्यात पश्चिम महाराष्ट्राचा आणि आपल्या मराठवाड्यावर जे अन्याय झाला, तिकडे साडे सतरा हजार रुपये हेक्टरना, आपल्याला सात हजार रुपये हेक्टरना, इकडे पैसे सहा हजार रुपये हेक्टरना.
हम्म.
त्याच्यात जे आपल्या तालुक्याचे नेते आहेत त्यांनी योग्य तो पाठपुरावा न केल्यामुळं आपल्या सर्व शेतकरी बांधवावर ही वेळ आली. सगळे मंत्री तंत्री सगळे आले, परंतु प्रत्येक प्रत्येक शेतकरीच काम नाही झालं.
आता आम्ही जरी भाजपचे कार्यकर्ता असलो आम्ही, परंतु शेवटी जनता आहे ना, जनता जनार्दन आहे ना.
आता तुम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा घेतला, मी तर नाही सांगितलं तुम्हाला तो, पण आता हा शेतकऱ्यांचा मुद्दा घेतला तर शेतकरीच अं, त्या मुद्द्याच्या बाजून राहत नाही उभा.
तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तोच आहे ना.
राजकीय राजकीय नेत्यांचीच चापलूसी करतोय.
हा सगळ्यात मोठा आपल्या अखंड हिंदुस्थान हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे का शेतकरी एकजूट होत नाही. शेतकऱ्यांची जोपर्यंत एकजूट होत नाही तोपर्यंत हा शेतकरी कोणाचा सरकारला तरी सुखी होऊ शकत नाही.
कोणाचं सरकार असलं तरी चुकी होऊ शकत.
हा, सु- सुखीच होऊ शकत नाही.
आता तुम्ही बा- काय काय विकास काम आहे बाबा तुमच्याकडे आणि कोणी केले विकास काम?
हम्म?
काय काय आणि कोणी केले?
आमदारने भरपूर कमा रोड केले, बाकीचे सगळं काही का म्हणजे भरपूर विकास झाला.
काय काय केले? रस्ते, पाणी? हा. बरं, आता कोण आहे उमेदवार तुमच्याकडे चर्चेतलं सर्वात जास्त?
बाबासाहेब जगताप आणि कांताबाई बारशे, ताराबाई बारशे.
ताराबाई बारे.
हा.
बर बरं, कुठल्या मुद्द्यांवर निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला ते?
विकासाच्या मुद्द्यावर.
विकासाच्या मुद्द्यावर.
हो.
आणखी काही समस्या आहे काही?
समस्याने काही एकशे एक टक्का निवडून येईल समजा.
एकशे एक टक्का निवडून येतील बाबासाहेब जगताप.
हो हो. बाबासाहेब जगताप आणि तार तारवाई ताराबाई काशीनाथ बारशे, धनुष्यबाण.
ओके ओके.
हा, ही काळ्या दगडावरची रेग आहे.
हा, काय काय समस्या आहे तुमच्याकडे?
काही समस्या काही भरपूर कामं झाली, रोड रस्ते, ग्रामपंचायत ऑफिस झालं,
विकास कामं काय काय झालेले? हा. हा, कोणी केले काम?
शेड हा सर ना बोरनार सर,
बर, आता कोण आहे चर्चेतला उमेदवार जिल्हा परिषद?
बोरनार बाबासाहेब जगताप आणि ताराबाई काशीनाथ बारसे, धनुष्यबाण, ओनली वन, शंभर टक्के.
हा, धनुष्यबाणच आहे निवडून शंभर टक्के.
काय
भाजप युती धर्म पाळान का, काय वाटतं?
नाही, भाजपचं काय ती पाळला बी नाही पाळला बस भाजपवाली रात्रीतून दुसऱ्या पक्षात जाती, त्यांचं काय भाजपचं पक्षाचं काय समोर राहिला आता माणसं निवडणूक आहे.
ओके, माणसं पाहूनच होईल, पक्ष पाहून नाही.
हा बस, नाही नाही पक्षाचं काही राहिलंच नाही.
पक्षाचं काहीच नाही, माणूस माणसाचा चेहराच महत्वाचा आहे.
नाही. हा.
थांबा नाही, थांबा नाही. काय आहे तुमच्याकडे उमेदवार कोण आहे चर्चेतले?
आमच्या चर्चेतला पंकज आहे ठोंबरे.
काय काय काम आहे त्यांचे?
त्यांचे वॉल कंपाऊंड आहे, अं, काही प्युअर ब्लॉक दिले, दोन अंग शाळा दिल्या जिल्हा परिषदसाठी,
हा हा हा
मशन वॉल कंपाऊंड, कब्रस्तान.
हा बर बरं, आता अं, पक्ष पाहून अं, इथं निवडणूक होईल की
नाही, पक्ष म्हणून नाही होणार, हे माणसं म्हणून म्हणून अं, माणूस पाहूनच मतदान होणार, पक्षाचा काही रोल नाही.
माणूस पाहूनच होईल, पक्षाचा काहीच रोल नाही. बाबा बोलता का? बोला ना, दोन शब्द. तुम्ही बोला. काय काही नाही, अहो विकास काम काय झालं तेवढं सांगा.
हा, एक मागे, मागे. काय काय तुमच्याकडे विकास काम?
पंकज भाईंना भरपूर विकास केलेला आहे. पाच वर्षापासून युवकाला त्यांनी कोणत्याही अडचणीला आले त्यांनी कधी पण फोन उचलला. आमचे म्हणजे गोरगरिबांना कधी पण.
गोरगरिबांना.
आणि आमच्या शिवाजी महाराज पुतळ्याला त्यांनी पाच लाख रुपयाचा निधी दिला आहे. आणि त्यांचे काम एकंदरीत पाहिले तर चांगले काम आहे त्यांचे आणि त्यांना निवडून देण्यास काही हरकत नाही.
प्रभाकर बापूची पण गावात चांगले काम आहे.
असं.
काय आहे तुमच्याकडे विकास कामं काय काय?
विकास कामं भरपूर आहे. ग्रामपंचायत कार्यालय, रस्ते, आड्या अडचणी निम्म्या रात्री फोन केला आमदार साहेब फोन उचले त्या, बाबासाहेब पाटील फोन उचले त्या. पाण्याचं पाटात पाण्याचा निर्णय असला आपण कधी बी जर गेट ओपन नसलो त्यांना फोन करा, पाण्याचे दवाखान्याचं काम असो कधी अर्ध्या रात्री फोन करा, चोवीस घंटे कधी फोन उचले त्या.
बरं, आता या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत कुठला चेहरा येईल तुम्हाला काय वाटतं?
बाबासाहेब पाटील जगताप.
कुठल्या मुद्द्यांवर? विकासाच्या?
विकासाच्या मुद्द्यावर, परत अं, गोरगरिबाच्या का कामाला निम्म्या रात्री सगळ्या कामासाठी येते बाबासाहेब पाटील चेहरा निवडून.
बाबासाहेब पाटील.
हो.
ओके. बाबा, तुमच्याकडे काय काय विकास कामं झालेले? रस्ते, पाणी, शिक्षण?
हा, शिक्षण अ, ब- बरं आहे शिक्षणाचं.
शिक्षण
चांगलं आहे, शाळा आहे.
या अगोदर कोण होतं जिल्हा परिषद सदस्य माहिती आहे तुम्हाला?
मला नाही सांगता येत.
बरं, आता पंकज ठोंबरे विरुद्ध बाबासाहेब जगताप ही लढत आहे. कसे आहे दोघं माणसं?
दोन्ही दोन्ही चांगलेच आहे.
दोन्ही चांगले.
काय
काम कोण करू शकतं, काय वाटतं तुम्हाला दोघांपैकी?
काय दोन्ही चांगलेच आहे.
दोन्ही चांगले हो. परिस्थिती बाबा तुमच्याकडे जिल्हा परिषद निवडणुकीत कोणी कोणी कामं केले?
आमच्याकडं- आमच्याकडे घड्याळ य- एक नंबर चालणार आहे. आमच्या सर्कलमध्ये घड्याळ सोडून पर्याय नाही आहे. आणि कामं म्हणजे कसे आता प खेडेगावातले कसे ते गाडीवाल्याचे रस्ते आज तिथं मुरुम बिरुम टाकून हे सगळं पंक पंकजचं काम आहे, पूर्ण क पंकजचं काम आहे.
रस्ते, पाणी, शिक्षण
हा, सगळं सगळं कम्प्लीट व्यवस्थित आहे.
चांगली शाळेची परिस्थिती चांगली आहे.
हा, शाळेची बी परिस्थिती हे ते सगळं एकदम व्यवस्थित आहे.
शिक्षक आहेत का शाळेत व्यवस्थित?
आहे ना, शिक्षक आहे.
बरोबर. काका, आता मला एक सांगा, ही अचानक युती झाली भाजपची आणि सेनेची.
अहो, भाजप सेना म्हणजे काय, हे सगळे प पळकुटे लोक आहे, यांचं काय खरं आहे हो?
हा. एवढे दिवस विरोधात भांडत होते ना ते, दोन निवडणुका विरोधात केला, एवढे आरोप केले त्यांनी.
ब- आता काही गोष्टी बोलायच्या असतात, काही गोष्टी बोलायच्या नसतात.
हा.
परंतु भाजप भाजपला जे वाटतं ते ब- लोकांच्या मनात नाही आहे किंवा शिंदे सेनेला वाटत असं ना आम्ही आम्ही क- करू ती पूर्व दिशा, तसं काही नाही आहे.
हा.
हे सगळं फक्त प झाकल्या गोष्टी आहे सगळ्या आणि तसं काही नाहीच आहे.
बरं, समोरचे उमेदवार माहिती आहे कोण आहे तुम्हाला?
हा, समोरचे उमेदवार माहिती आहे ना, बाबासाहेब जगताप आहे.
आहे का त्यांचं काही काम आहे का त्यांचं काही?
नाही, बाबासाहेब जगताप तर आज दहा वर्षे झाली आमच्या गा गावामध्ये कधी चक्कर नाही, काही नाही.
हा.
आता विलक्षण असल्यामुळं येतात ते.
हा.
इलेक्शन आल्यावरती आले का?
हा बस मग प- पहिलं तर कुठे इथं आलीच नाही ना.
कामं केले का त्यांनी?
आणि प पंकजचं पण आठ दिवस झाले का आमच्या गावात चक्कर आहे, आठ दिवस झाले का आमच्या गावात चक्कर आहे. काम असो नसो तरी तो आल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकाच्या अ, अडीअडचणी आहे ते जाणून घेण्यासाठी तो येतोच.
समस्या तर लागेल तेवढ्या शेतकऱ्याच्या.
हा.
जे अतिवृष्टीचा पाऊस झाला त्याच्यात पश्चिम महाराष्ट्राचा आणि आपल्या मराठवाड्यावर जे अन्याय झाला, तिकडे साडे सतरा हजार रुपये हेक्टरना, आपल्याला सात हजार रुपये हेक्टरना, इकडे पैसे सहा हजार रुपये हेक्टरना.
हम्म.
त्याच्यात जे आपल्या तालुक्याचे नेते आहेत त्यांनी योग्य तो पाठपुरावा न केल्यामुळं आपल्या सर्व शेतकरी बांधवावर ही वेळ आली. सगळे मंत्री तंत्री सगळे आले, परंतु प्रत्येक प्रत्येक शेतकरीच काम नाही झालं. आता आम्ही जरी भाजपचे कार्यकर्ता असलो आम्ही, परंतु शेवटी जनता आहे ना, जनता जनार्दन आहे ना.
आता तुम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा घेतला, मी तर नाही सांगितलं तुम्हाला तो, पण आता हा शेतकऱ्यांचा मुद्दा घेतला तर शेतकरीच अं, त्या मुद्द्याच्या बाजून राहत नाही उभा.
तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तोच आहे ना.
राजकीय राजकीय नेत्यांचीच चापलूसी करतोय.
हा सगळ्यात मोठा आपल्या अखंड हिंदुस्थान हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे का शेतकरी एकजूट होत नाही. शेतकऱ्यांची जोपर्यंत एकजूट होत नाही तोपर्यंत हा शेतकरी कोणाचा सरकारला तरी सुखी होऊ शकत नाही.
कोणाचं सरकार असलं तरी चुकी होऊ शकत.
हा सुखीच होऊ शकत नाही.
आता तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे, भाजप विरोधात बोलताय.
नाही नाही म्हणजे भाजपच नाही, काँग्रेसचं जरी सरकार आलं, काँग्रेस बी होतं त्या टायमाला शेतकरी ती चालू होती, आता भाजप आहे ते चाले, बदल काहीच नाही होत. कारण शेतकरी हा
आता तुम्ही जे धाडस दाखवलं कार्यकर्ता असताना ते बाकीचे दाखवत नाही ना. बाकीचे म्हणते आमचे नेते चांगले, हा प्रश्न विचारू नका म्हणते डायरेक्ट.
त्याला आता
आता मी हा प्रश्न एका गावात विचारला होता, ती धिंगाणा घातला माझ्यासोबत लोकांनी.
नाही हा हा जास्तीची ते राहते, मानसिकता राहते ना, मानसिकता राहते जास्तीची.
तुम्ही जसं भाजपच्या विरोधात बोलताय, शेतकरी म्हणून बोलताय ना,
नाही शेतकरी सगळ्यात मेन आहे ना, आपण स्वतः शेतकरी ना, सरकार नंतर आहे, पक्षानंतर आहे, शेवटी आपण शेतकरी हे महत्वाचं आहे ना एकदा
ते प्रत्येक लोकांच्या लक्षात येत नाही ना.
हे समजून घ्यायला पाहिजे ना. हा का नाही?
बरोबर आहे. सर, काय वाटतं आता या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत कोण आहे उमेदवार चर्चेतले?
चर्चेत आता आमच्याकडे दोनच आहेत, समोर समोर टप फाईट आणि काट्याकी टक्कर होईल.
कोणाचं काम आहे?
दोन्ही कामाचेच माणसं, एक सभापती राहिली, एक आता विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहे, दोन्ही टपमध्ये.
हम्म. दोन्ही टप मध्ये.
हा आणि खाली पंचायत समितीला एक सभापती राहिली, मान उपसभापती राहिली आणि दुसरे उमेदवार एक खरेदी कोणाची अजून त्याचं फायनल नाही ना.
आता तुमची आणि त्यांची युती झाली ना, भाजपची आणि सेनेची युती झाली, अजून फायनल नाही.
आता मार्ग वाटत काय झालं पाहिलं का तुम्ही?
हा,
नसन तुमच्याकडे परवा मी देऊ तुम्हाला लगेच लाईव्ह. हा लाईव्ह पुरावा माझ्याकडे, म्हणजे तुम्हाला खोटं वाटत असेल मालगाव गटाच पहा तुम्ही.
युती धर्म पाळला नाही बुवा तुम्ही.
हा युती जर झाली तर मग तिथे मालगाव गटात उमेदवार द्यायचं काही संबंधित नाही ना विद्यमान आमदार साहेबाचा. युती ज्या टायमाला आपण म्हणतो त्या टायमाला करायला नाही पाहिजे.
बरोबर,
व्यक्तिगत त्यांचं काय असेल ते पाहायला पाहिजे ना त्यांनी, आहे की नाही? परंतु युती धर्म पाहायचं म्हणल्यावर तिथे उमेदवार दिला ना, जे शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आपले त्यांना पुरस्कृत केलं.
पाठिंबा दिला त्यांना,
हा पुरस्कृत केलं म्हणजे पाठिंबा एवढे बॅनरवर छापले ना त्यांनी.
फोटो लावले.
मग आता काही भाजपचे आमचे कार्यकर्ते, पण त्यांनी फुटून लावला कोणाचा ना दिनेश भोस लावला ना एकनाथरावचा ना मुंडे साहेबाचा ना अटलजीचा, अपक्ष अपक्ष राहील पण ना.
अपक्ष अपक्ष तुमच्याकडे
पंकज भाऊ पंकज भाऊ ना परत शाळेचं शाळेवर लक्ष आहे.
काय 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 कामं केले पंकज भाऊ?
गावात आठ दिवसा आठ दिवसा लई होत्या त्यांना यायला, चार दिवसा दोन दिवसा लगेच चक्कर मारी त्या, कुठं काय चाललं कुठं काय नाही.
रस्ते कसे केले?
रस्ते लगेच वस्तीवर जायला रस्ते केले मुरुम टाकून, मस्त रस्ते केले आणि सगळ्या लोक संपर्कामध्ये येते.
हं. हं.
आणि जगताप कधी आलेच नाही. बाबासाहेब जगताप दहा वर्ष झाली तसे नाही आले इथं. आले चार दोन कुठे भेटले की चालले. आणि पंकज भाऊ सगळे मित्र मंडळ आहे त्यांच्याले सगळे व्यवस्थित येत्या जात्या, कामं करत्या. वस्तीवर जायला सुद्धा रोड केले. गोठा चा चाळ्या चोळ्या सगळ्या गोठा मिळाला तिने पंचायत समितीमधून. सभापती माणूस खूप चांगला माणूस आहे, सगळं व्यवस्थित आहे मस्त. पंकज भाऊचं आम्ही घड्याळीला मतदान करणारे लोक आहे पहिल्यापासून. आम्ही शेण्याला मतदानच करीत नाही, घड घड्याळीलाच मतदान करतो आम्ही पहिल्यापासून. घड्याळीचीच आहे आम्ही.
आमच्याकडे घड्याळाचं वातावरण आहे.
काय काय कामं केले त्यांनी?
काम आता पंकज भाऊचे काम चांगलेच आहे.
रस्ते, पाणी, शिक्षण.
रस्त्याचे बी गावात बी चांगले कामं केलेली आहे. आमचे प्रभाकर बापू त्यांचं बी काम चांगलं आहे.
हा, बापूंचे काय काम आहे?
बापूंना आसपासच्या गावामध्ये भरपूर कामं केलेली आहे पंचायत समितीचे आणि आमच्या गावात बी चांगले कामं केलेले आहे. बापूचं काम चांगलं आहे.
बर बरं, मला सांगा आता, अं, जे समोरचे उमेदवार आहेत त्यांना ओळखता का तुम्ही?
हा, ओळख.
काय काय काम आहे त्यांचे?
त्यांचे कामं सांगते ना, ते आज के- कामच केलं नाही त्यांनी आमच्याकडे. नवीन उमेदवार आहे. पंकज भाऊचं काम चांगलं आहे.
नवीन उमेदवार. मग कोणाकडे कौल राहील तुमच्या जनतेचा?
आमच्या भागात राष्ट्रवादीच.
राष्ट्रवादी. काय तुमच्याकडे जिल्हा परिषदची परिस्थिती?
जिल्हा परिषद पंचायत समितीची चांगलीच परिस्थिती आहे आमच्याकडं.
रस्ते, पाणी, काय काय कामं झालेले?
रस्ते रस्त्याचे तर काय आज एवढे चांगले झालेच म्हणा, पण मग पंकज भाईचं काम चांगलंच आहे आमच्याकडं.
हा,
पण आम भैयानं आमच्यासाठी आम्हाला बाकीच्यांना काही दिलंच नाही, पण भैयाना खूप चांगलं काम केलेलं आहे आमच्यावालं.
काय काय कामं केले बाई यांनी?
कब्रस्तानसाठी आम्हाला निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्यांनी, आणि काम पण चांगलं आहे त्यांचं.
ओके.
हप्त्यातून चार दिवस तर आम्हाला इरगावलाच भेट देतात ते आम्हाला.
हा,
हो, चार दिवस येणं ते हप्त्यातून येतेच ते.
त्यांच्या समोर जे उमेदवार उभे आहे, माहिती आहे तुम्हाला कोण आहे?
माहिती आहे ना बाबासाहेब जगताप.
त्यांचे काय काम आहे माहिती आहे काय?
नाही काय काम काय बाबासाहेब जगताप संग अजून बोलेलच नाही मी.
हा, बोललेलेच नाही अजून.
या नाही अजून बोलेलच नाही त्यांच्या संग, आणि ते आम्हाला भेटले नाही कधी.
हा,
त्याच्यामुळं काय आमच्याकडं पंकज भाईचं काम चांगलं आहे आणि काही अडचण नाही त्यांना.
ते काय?
आमच्याकडं जिल्हा परिषदची परिस्थिती म्हणजे पंकज भाईनं आमच्याकडं फार चांगले कामं केलेली आहे आणि नेहमी गोरगरिबांच्या मदतीला सहकार्याला ते धावतात. कोणाचं काही दुखणं काही असलं तर त्यांची मदत असते आम्हाला. आणि आमच्या गावासाठी त्यांनी प्युअर ब्लॉक दिलेली आहे आणि जागोजागी वांजगाव रस्त्याला मदत केलेली आहे. काही पुलं पण इथं त्यांनी केलेली आहे.
ओके.
हो. आणि बाबासाहेब जगताप काय ते आले तर पुन्हा य- म, निवडून आले तर पुन्हा आम्हाला काय त्यांचा रामराम नाही श्यामश्याम नाही. सगळे मस्की रस्त्याला पूर्ण गड्डे पडलेले आहे. इकडे वांजरगाव रस्ता खराब झालेला आहे. कुठंच काही मदतीचा विषय नाही. त्यांचा स्वतः आम्ही प्रचार केलेला आहे.
तुम्ही प्रचार केलेला आहे सर?
हो, बाबासाहेब जगतापचा आम्ही स्वतः प्रचार केलेला आहे त्यांचा.
कधीची गोष्ट आहे?
या- याच्या अगोदरची, ज्यावेळेस ते सभापती होते त्यावेळेस.
सभापती होते तेव्हा.
हा.
सभापती असताना काय काम आहे त्यांचे?
काय काम आहे त्यांचे?
आठवत काही?
काहीच नाही, काहीच काम नाही त्यांचे.
काहीच
काय ते गेले म्हणजे ते प- पुन्हा भेटलेच नाही अजून असं.
पुन्हा भेटले.
हा. आणि प्रभाकर बापूचं पण आमच्यासाठी खूप मोठं योगदान आहे, गावासाठी खूप सहकार्य आहे. ते ज्यावेळेस सभापती होते त्यावेळेस पंचायत समितीमधून लोकांना विहिरी भेटल्या, लोकांना गा- गाईचे गोठे पण भेटले.
ओके.
आणि त्यांचं गोरगरिबासाठी गावामध्ये आणि रस्त्यांचं पण भरपूर योगदान असतं. प्रभाकर बापूचं खूप सहकार्य असतं गावासाठी. आणि त्यांनी स्वतः शाळेसाठी दोन एकर जमीन पण दिलेली आहे.
अच्छा.
हा, त्याच्यातून अं, दहा पाच गावचे मुलं विद्यार्थी शिकतात असं. त्यासाठी प्रभाकर बापू आणि त्यांचे ज्या भावजाई कांताताई बारशे या चांगले उमेदवार आहे असं. आणि त्यांना चांगलं सहकार्य भेटेल आमच्या याच्यामध्ये.
धन्यवाद.
परिस्थिती ठोंबऱ्यांची परिस्थिती बरीच चांगली, कांताबाई सोपानराव बारशे यांची परिस्थिती चांगली.
काय काय काम आहे त्यांचे?
त्यांचे बापू सभापती असताना गावचं भरपूर कामं केले ते. गावातलं गोठे विहिरी,
गोठे विहिरी.
हो गोठे विहिरी घरकुल.
तर अनेक गावात असं होतं की अं, भ्रष्टाचार झाल्याचे आरोप होतात.
तर हां
तुमच्याकडे झालं का तसं?
नाही, आमच्याकडे काय कोणाला काही मागितले नाही, रुपये नाही मागितलं त्यांनी कधी. हा गोठी विहिरीसाठी आणि त्यांच्या काळात.
गोठे विहिरीसाठी त्यांच्या काळातच? हा.
त्याच्यानंतर परत शाळा ताब्यात गेल्यावर ते बाकीचा निधी कोणाच येतो, पण आता हे काही समजा अं, काय आरोप जे असतील ना ते त्यात प्रशासन ताब्यात मग कोण घेतं काय घेतं याचं माहीत नाही.
हा. माहित.
नाही म्हणजे आडवाट आहे वांजरगाववरली जी आडवा आडवाट आहे ना, तर त्यांनी दोन वेळेस मुरुम टाकलेला आहे प्रभाकर बापूंनी त्यांच्या काळात.
हम्म. कोणी? बाप.
हा, त्याच्यानंतर कोणीच नाही.
हा.
आता मग त्याच्यावर भरपूर जणांना अं, म्हणजे विषय घेतला बा मुरुम टाकायचा, काय कोणी टाकलेला नाही त्याच्यानंतर.
शिवसेना भाजपचे जे उमेदवार आहे युतीचे अं, बाबासाहेब जगताप ते उभे आहे आता, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा हा नाही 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 नाही, त्यांचा काय विषय आपल्या संग अजून तर हा विषय नाही. राम राम नाही, श्याम श्याम नाही काही.
तुमच्या गावात बाहेर हा, संपर्क नाही का
ते रुजू केल्यानंतर ते नाही संपर्क म्हणजे ते त्यांचा विषयच नाही ना इकडं. आपल्या संग भाषण सुद्धा नाही त्यांचं अजून. ते परत एकदा पहिल्या वेळेस निवडून आल्यानंतर परत ते इकडे फिरकले सुद्धा नाही ना.
तुमच्याकडे जिल्हा परिषदची?
जिल्हा परिषदचं काय आता पंकज भाऊचे आहे कामं, बाबासाहेब जगतापचे तर काही कामं नाहीच आहे.
काय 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 काम आहे ठोंबरे?
पंकज भाऊन आता रस्ता केलेला आहे, हो कापूस वाडगाव वीरगाव रस्ता झालेला आहे.
हा
परत अं, मशीनभूमीची कामं झालेली आहे.
हा
परत पॉवर ब्लॉक बसवलेले आहे. भरपूर कामं आहे पंकज भाऊची.
शाळेंची काय परिस्थिती?
शाळेचं बी काम झालेलं आहे. शाळेचं काम हो राहते ना, शिक्षक राहते.
शिक्षक राहता का शाळेमध्ये? म्हणजे तुम्ही शिक्षण व्यवस्था ओके आहे बुवा.
हो
बरं, आणखी काय समस्या आहे?
आणखीन काय ना, भरपूर कामं झालेले आहे पंकज भाऊचे. आता रस्त्याचे कामं झालेले, पॉवर ब्लॉक बसवलेले आहे.
त्यांच्या समोर जे उमेदवार उभे आहे भाजप सेना युतीचे, त्यांचे आहे का काही कामं?
हं. नाही आता त्यांचे काही कामं नाहीच आहे ना, आता त्यांचे काही कामं दिसतच नाही ना, कामं नाहीच आहे त्यांचेवाले काही.
हम्म.
जसे पंकज भाऊचे जसे कामं दिसत आहे तसे त्यांचे कामं नाहीच आहे ना.
काय होईल या, अं, निवडणुकीमध्ये कल कोणाकडे असेल जनतेचा?
नाही आता पंकज भाऊचं तर होणारच आहे. पंकज भाऊचा काही विषयच नाही. पंकज भाऊ ज्यांना कामं करले त्यांना तर मतदान भेटणारच आहे, बरोबर आहे की नाही?
बरं बरं, आता याच्या अगोदर जी अ, निवडणूक झाली होती त्यात सेनेने भाजपला विरोध केला होता, महानगरपालिका असेल नगरपालिका असेल.
असं.
आता सेनेनं परत युती केली, काय वाटतं तुम्हाला आता राजकारणात नैतिकता उरली का?
हम्म. नाही ते बरोबर आहे, पण मग आता या- याच्यात असं आहे, जो काम करील त्यालाच आता हे
पक्ष पाहून मतदान होईल की माणूस?
पक्ष पाहून, पक्ष पाहून नाही, माणूस पाहूनच मतदान होणार, पक्ष पाहून नाही मतदान होणार.
तुमच्याकडे जिल्हा परिषदची?
जिल्हा परिषद सध्या पंकज भाऊ युवा नेतृत्व चांगलं आहे, त्यांनाच जास्त कौल जनतेचा दिसतोय.
आणि पंचायत समितीला?
आणि पंचायत समितीला आता काय मागच्या वेळेस बारशे बापू होते, त्यांनी सुद्धा चांगले कामं केली होती.
बरं.
यावेळेस सुद्धा त्यांनाच अं, मतदानाचा कौल दिसतोय. कारण त्यांनी आतापर्यंत ज्यावेळेस आता प्रशासक लागू झालं पंचायत समितीला तोपर्यंत विहिरीसाठी किंवा गोट्यासाठी पैसे घेतले जात नव्हते.
हा.
प्रशासक लागू झालं लगेच त्यांचे रेट निघाले चाळीस हजार पन्नास हजारचे. आता त्याला जबाबदार कोण आहे? त्याच्यामुळे एक चांगल्या कार्यकर्त्याला निवडून देत बापू बारशे पाटलांना आता पसंत येईल खाली सुद्धा गणातून.
तुमचं म्हणणं आहे की प्रशासकाचा जेव्हा काळ लागला तेव्हा भ्रष्टाचार सुरू झाला बा तुमच्याकडं.
हो, पंचायत समिती नक्कीच सुरू झाला, त्याच्यावर कोणी कंट्रोल सुद्धा आणला नाही आतापर्यंत, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
त्यामुळे आता जे निवडून द्यायचं चांगल्या व्यक्तिमत्वाला निवडून द्यावं लागेल आपल्याला. बरं,
बरं, समोरचे जे उमेदवार त्यांचे आहेत का काही कामं?
त्यांचे काही कामं नाही सध्या पंचायत समितीला, त्यांच्या कोणी कामं झाली नाही.
आता सभापती राहिलेले आहे ना
हो, नाही त्यांनी कामं केली नाही सभापती राहिले त्यावेळेस बारशे बापूंनी.
बारशे बापूंनी?
हो,
नाही नाही, जे समोरचे उमेदवार आहेत ते आता जिल्हा परिषदचे पंकज ठोंबरे यांच्या समोर बाबासाहेब जगताप त्यांचं
नाही त्यांचे काही कामं नाही. त्यांनी फक्त आता दोन महिन्यापासून इलेक्शन लागलं तेव्हापासून गावात ये स- फिरण्यास सुरुवात केली. नाही त्यांच्या अगोदर गावात एक साधा पाच वर्षाचा चक्कर सुद्धा नाही कोणाकडे, काहीच कामं नाही.
निवडणूक लागल्यावर देतं का?
हा, निवडणूक लागली त्यांच्या लगेच सुरुवात झाली याला.
त्याच्या अगोदर त्यांनी नाही तर तुम्ही जनतेत विचारून बघा, त्यांनी पाच वर्षात कुठं एका गावाला भेट दिली नाही किंवा कोणत्या कार्यक्रमाला भेट दिली नाही. इलेक्शन समोर आले लगेच गावात यायचं, भजनी मंडळ भेटायचं, गावात चक्कर मारणं सुरू झाली. याच्या अगोदर कधी गावात चक्कर सुद्धा नाही त्यांचा आला.
चक्कर पण
नाही नाही.
जास्त,
हा
कारण की पंकज भैया हे नव नवीन त तरुण पिढीला धरून आहे आणि गोरगरीब कष्टकरी दलितांसाठी उभेच आहे.
हा
आता आम्ही दलित मुलं कधी बी वैजापूरला गेलो, पंकज भैयाचं ऑफिस कधी आमच्यासाठी खुलंच आहे. तर मग पंकज भैयाचं आता या सर्कलमधून चांगलं मतांनी निवडून येतील बुवा अशी अपेक्षा आहे.
काय काय काम आहे त्यांचे? रस्ते, पाणी, शिक्षण.
त्यांचे कामं पण आता देणगीपासून तर रस्तेपर्यंत, शाळापर्यंत भरपूर कामं झालेली.
हा
आता पंकज भाई याचं कसं आहे, कोणताही काम नडलं तर पंकज भाई इथं पहिले गावात येऊन हजर राहतात.
काय काय परिस्थिती आहे तुमच्याकडे?
परिस्थिती अशी आहे का पंकज भैया आणि बापू पंचायत समिती आणि जिल्हा परिषद काय राहतं यांच्यापासून कळायला लागलं आम्हाला.
हा हा
याच्यात कामं कसे राहते, पंचायत समितीचे काय कामं राहते, हे जेव्हापासून आम्ही यांच्यासोबत राहायला लागलो तसं आम्हाला कळायला लागलं. याच्या पहिले गंज पंचायत समिती होऊन गेली, प्र- जिल्हा परिषद होऊन गेल्या, पण याच्या पहिले कळलंच नाही की याच्यातून काय कामं होती आणि आ- कशी यायची, ते फक्त दिसलेच नाही. आता हे जेव्हा इलेक्शन यांचे हे उभे राहिले पंचायत समितीला, जिल्हा परिषदला, बापूमुळे काय लागलं का पंचायत समितीत किती काम आहे, जिल्हा परिषदमध्ये किती काम आहे आणि भरपूर काम आहे भैयाचे बी आणि बापूचे बी. आणि या जे परिस्थिती याच्या पहिले होती ती आता सुधारत चालली.
याच्या अगोदर म्हणजे ठोंबरेंच्या अगोदर जे जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांनी काहीच कामं केली नाही असं म्हणायचं तुम्हाला?
कळलंच नाही, म्हणजे काहीच कामच नाही आले तो आतापर्यंत.
त्यांच्या अगोदर कोण होतं जिल्हा परिषद सदस्य, आठवतो तुम्हाला काही?
ते नाही आठवत बरं का, पण मग तेव्हा कामच नाही झाले ते. जेव्हा बापू आणि भैया जेव्हा जेव्हा याच्यात आले तेव्हा आम्हाला कळायला लागलं की जिल्हा परिषदची काय कामं असतात, पंचायत समितीचे काय कामं असतात.
नाही, लगेच नाही झाले. बरं बरं, आता समोर जे उमेदवार आहे त्यांचे काही आहे का काम?
नाही, ते तर आता एवढे फिरकायला लागले ना, याच्या पहिले तर कधी दिसलेच नाही तिकडंच.
हा
कारण आता इलेक्शन लागले का मग सुरू होतं सगळ्यांचं. पण हे सगळ्यांच्या सुखदुःखात जाणं येणं हे पहिल्यापासून बापूचं भैयाचं चालूच असतं.
आता पक्ष पाहून मतदान होईल की माणूस पाहून मतदान होईल?
माणूस पाहून, पक्ष पाहून.
कारण पक्षांचं काही खरं राहिलेलं नाही, आता कधी युती करतील तोडतील सांगता येत नाही.
पक्ष आता को हा नाही, पक्ष पाहून नाही, आता माणूस पाहूनच करणे. आणि जवळची माणसं आहे, प्रेमाचे संबंध आहे आणि सगळ्या जनतेचा कौल असा आहे का भैयाला आणि बापूला खूप मानतात लोक.
त्याकडे जिल्हा परिषदचे काय काय विकास कामं झालेले आहे, कोणी केले,
विकास कामं केले पंकज भाऊन केले, प्रभाकर भाऊन केले. आता त्यांचे भाऊ उभे आहे, पंकज भाऊचं चांगलं काम आहे.
काय काय कामं केले कोणी? रस्ते, पाणी
रस्ते पाणी चांगले कामं केले त्यांनी.
सांगा ना, रस्ते कोणते कोणते केले रस्ते काय?
हा, रस्ते केले ना त्यांनी, आता हे रस्ते केले, बरं वांजरगाव रस्ता केला आणि बरेच शिवरस्ते ते कामं केले त्यांनी.
वांजरगाव रस्ता. हा बर, आता काय प्रलंबित काम आहे का काही?
हम्म. प्रलंबित काम आहेच ना, करतील ना पूर्ण.
रस्ते खराब झाले ना आता, मस्के रस्ता.
खराब झाले ना रस्ते आणि
बर, प्रशासकाच्या काळात काय अनुभव आला तुम्हाला जेव्हा लोकप्रतिनिधी नव्हते?
काहीच नाही का. हां,
जेव्हा लोकप्रतिनिधी नव्हते, प्रशासक लागलेले होते ना चार साडेचार वर्षापासून.
त्यावेळेस मग आता थोडंफार होतच. हा, गोरगरिबाचे हाल झालेच ना, तसं त्याच्यात काही सहकार्यच नाही ना.
गोरगरिबांचे हाल झाले काय काय त्याचे काय सर
बरं, आता त्यांच्या समोर जे उमेदवार उभे आहे, तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं काही कधी गाठ भेटच नाही त्यांची ना आमची.
लगेच नाही.
नाही नाही त्या काय काम आता ते हे रस्ता तसाच अजून कापूसवाडवर रस्ता, हम्म जो वादाचा रस्ता आहे ते प्रशासक आणून त्यांचा आमदार आहे तर ती आणून आणि करीना ते रस्ता सुद्धा.
काम आठवतात त्यांचे काही? हा,
हम्म त्यांचं जर सगळं आहे ना तर मग त्याने त्या हिशोबाने तो रस्ता करायचा ना, नकाशा बघून सगळं.
सत्ताधारी असून बी काय कामं होऊ राहिली?
सत्ताधारी असून, आमदार असून, प्रतिनिधित्व असून, सगळं असून ते रस्ता का करीना मग?
मस्की रस्त्याची काय हालत?
हा, मस्की रस्त्याची काय आले, रस्ताच नाही ना.
रस्ता
नाही असं हे कामं तर करायला पाहिजे की नाही आमदारांनी? आता लाईट आमची पाच पाच मिनिटाला लाईट जाते, मग हे आमदारचं काम नाही का फोन करायचं, लाईट का जाते बुवा तीनदा तीनदा? हं? अंधारात आहे आम्ही आता लाडगाव सबस्टेशनला. हं?
आमदाराला म्हणजे त्यांचे त्यांचे दहा पाच जण आपले तेवढे घेऊन बसले, त्यांना भेटले म्हणजे चालले.
हा बस असं.
दिवसा भेटते लाईट की रात्री भेटते?
हा,
रात्री.
पाणी भरायला
अहो शेतकऱ्याचे फार हाल आहे.
रात्री दिवसा तर लाईटच नाही. दिवसा रात्रीची दिवसाची लाईट फक्त पश्चिम महाराष्ट्रात आहे, इकडे नाही मराठवाड्यात.
पश्चिम महाराष्ट्रात आपली तुलनाच करावं नाही.
ना तुलनाच करावं नाही.
पश्चिम महाराष्ट्राला भेटले सतरा सतरा हजार, आपल्याला भेटले पाच पाच हजार.
तो प्रश्न तो प्रश्न आम्ही विचारला तर राग येतो लोकांना.
आपल्याला भरले पाच पाच हजार.
नाही विचारलं नाही, खरं आहे ना, शेतकऱ्यांचे आज हाल आहे ना.
<laughs> खरंय ना, खरंय ना, खरंय ना, हाल आहेच ना.
तुमच्या बाजूच्याच गावातले राग आला लोकांना.
नाही, रागाचा काय संबंध नाही,
हा, रागाचा काही संबंध नाही ना, रागाचा काही संबंध नाही.
जे खरं आहे ते बरोबर.
आम्ही तो प्रश्नच विचारला
कोरडोवाल्याला सतरा हजार आणि बागायतीवाल्याला आठ हजार.
हा भेदभाव चालू आहे सगळा.
कोरडवाहूला आठ हजार, बारगेतला सतरा.
नाही आता तिकडं बागायती आहे ना, इकडं कोरडो आहे ना आमचे पाटाखाली, मग इकडं सात हजारच आहे ना,
हा, आठ हजार.
हा,
आठ हजार तिने.
आम्ही प्रश्न आम्ही प्रश्नच विचारणं बंद केलं.
<laughs> हा नाही ना, आता काय नाही, काय रागायचं काय काम
परत राग येतो लोकांना शेतकऱ्याचे प्रश्न विचारल्यावर. मग तू पाहिली मस्कीची बातमी नाही पाहिली का तुम्ही?
शेतकऱ्यासारखे हाल सध्या कोणाचीच नाही.
कोणाची चाल नाही. मस्कीचा रस्ता तसाच आहे.
शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला भाव नाही आता.
मस्कीचा जो गावाला टन मारिता का,
ते लोक तर म्हणे लय विकास झाला म्हणे.
आता विकास हे रस्ते का नाही केले मग? जे अडचणीतले रस्ते ते करायचे ना मग.
हा
हा, ते रस्ते अं, त्यांचेच लोक दाबी ते, त्यांचेच लोक येऊन बसले शोर, मग त्यांना रस्ते करायचे ना ते, बरोबर आहे की नाही?
हा हा.
असं.
काय काय विकास काम तुमच्याकडे?
अं, बरेच काही रोड राड, काही सामाजिक, काही मंदिरं, काही शाळेचे ते केले.
हम्म. कोणी केले काम?
पंकज ठोंबरे.
बर, त्यांच्या समोर जे उमेदवार उभे आहे, माहिती आहे कोण आहे?
हा, माहिती कोणी आहे? मला नाही डिटेल माहिती.
बाबासाहेब जगताप आहे त्यांच्यासमोर शिवसेनेचे. त्यांचे आहे का काही काम?
हा, काही केलं नाही. गरज राहिली इकडे गड्डी गुड्डी इकडे डाक पळावला तर गड्डी आहे खूप.
हम्म.
कामकाज केलेलं कामकाज दिसतं ना. काही करेलच नसलं तर काय करणार? काम करायला महत्व आहे ना. असं
त्यांचे कामच नाही काही समोरच्या उमेदवाराचे?
जागी जागी करील, कुठं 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 काही ते करी झाले, काही ठिकाणी झाले नाही. कर्ज राहणार शिरगावचा रोड किती दिवस वाजत पडला होता, तो बी झाला नाही.
तो पण नाही झाला अजून.
अजून आता चालू आहे म्हणा आता काम.
बाकी अजून काय समस्या आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे आता चांगला कामाचा माणूस निवडून आला पाहिजे, कामकाजाचा काम करणारा.
कोण आहे निवडून, कोण आहे तुमच्याकडे?
आज नाही सांगता डिटेल समाजाच्या प्रवृत्ती प्रमाणे.
लोकमत कोणाला राहील? माणूस पान पाहून काम होईल इकडं की पक्ष
माणूस पाहूनच होणार आहे ना शेवट, मतदान माणसं पाहूनच होईल ना.
पक्षाचा काही विषय नाही इकडं.
नाही नाही पक्षाचं नाही, माणसावर राहील ना. कामाचा माणूस कोण आहे, बेकार कामाचं कोण आहे ते लक्षात येतं ना. बिगर कामाचा निवडून देऊन उपयोग काय, काम नाही झालं काय उपयोग होईल त्याचा, आहे की नाही?
बरोबर.
कामाचा पाहिजे का बिगर कामाचा पाहिजे?